खड्डा पाहतो आहे वाट, अधिकारी करत आहे विचार, कधी होतो अपघात? संतनगरी शेगावमधील नगरपरिषदची हद्द वाढ झाल्यानंतर रोकडिया नगरमधील उर्वरित भागाचा विकास कामासाठी शासनाकडून भरपूर प्रमाणात निधी देण्यात आला, परंतु या निधीचा अधिकारी योग्य प्रकारे वापर करतो आहे का, याकडे कोणाचे लक्ष नाही. विशेष म्हणजे लोकप्रतिनिधींनी यावर लक्ष द्यावे अशी जनतेची मागणी होत आहे. रोकडिया नगरमध्ये दुर्गा चौक ते संप्रदाय या मुख्य रस्त्यावर कामे होत असताना अचानक आलेल्या पावसामुळे रस्त्याची दुरावस्था झाली आहे. हा मुख्य रस्ता असून यावरून दररोज आपल्या कामावर जाणाऱ्या महिला, पुरुष तसेच क्लासेससाठी विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. हा भाग काळ्या मातीचा असल्यामुळे इथे वाहने मोठ्या प्रमाणात घसरत आहे. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याची माहिती नगर परिषदमधील बांधकाम अधिकारी व इतर कर्मचाऱ्यांना दिली असता त्यांनी कुठल्याच प्रकारचे प्राथमिक व्यवस्थासुद्धा केलेली नाही. येथे मुरूम न टाकता चुरी टाकून प्राथमिक रस्ता दुरुस्त केला जाऊ शकतो, परंतु याकडे संबंधित बांधकाम अधिकाऱ्याने फारच दुर्लक्ष केले आहे. कदाचित कुणाचा तरी अपघात व्हावा, त्यानंतर बातमी लागावी, मगच आम्ही काहीतरी उपाय करू, असं चित्र समोर दिसत आहे. या ठिकाणी एखादा मोठा अपघात होण्याची अधिकारी वाट तर पाहत नाही ना, असं आता नागरिकांना वाटत आहे. इतर विकास कामं करत असताना ठेकेदार किंवा काम करणाऱ्या मजुरांसोबत नगर परिषदेचा संबंधित कुठल्याही अधिकारी व कर्मचारी हजर नसतो. ठेकेदार दादांना खुली सूट दिलेली दिसते. त्यामुळे काम खरंच मोजमाप होत आहे का, हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. या रस्त्याला लवकरात लवकर चालना मिळावी व योग्य दुरुस्ती व्हावी ही मागणी येथील जनता करीत आहे. कारण भविष्यात येथे कुठला छोटा मोठा अपघात झाला तर याची संपूर्ण जबाबदारी नगर परिषद व संबंधित बांधकाम अधिकाऱ्यांची राहील, अशी येथील रहिवासी उघडपणे सांगत आहे. या सर्व गोष्टीवर तात्काळ वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.